बीड सरपंचाच्या हत्येमागं लपलंय बावन्न वर्षाचं जुनं काळं सत्य. जिल्ह्यातील जंगलराजच्या मागचं राखेचं अर्थकारण समोर आले. औष्णिक ऊर्जा प्रकल्पातील फुकटची राख उचलण्याची विविध टोळ्यांमध्ये स्पर्धा असते, त्यातूनच हा संघर्षसुद्धा होतो. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मस्साजोगचे सरपंच यांचं अपहरण आणि हत्येमुळं बीड जिल्ह्याचं काळं सत्य समोर आलं. बेकायदेशीर आर्थिक सत्ता मिळवण्यासाठी बीड जिल्ह्यात दहशत माजवली जाते. वेळ प्रसंगी मुर्दे पाडले जातात. परळीच्या औष्णिक ऊर्जा प्रकल्पातील राखेचं सत्य समोर आले. बीड जिल्ह्यातील हवेतला गोळीबार, रिव्हॉल्वर घेऊन सोशल मीडियावर फोटो, कोयते चाकूसोबत व्हायरल केलेले फोटो सर्व समोर आल्यानंतर बीड जिल्ह्यात जंगल राज सुरू आहे का असा प्रश्न समोर येतो. केवळ परस्पर विरोधी टोळीवर वचक बसवण्यासाठी सोशल मीडियावर धिंगाणा सुरू आहे आणि हे सगळं करण्यामागचं कारण अर्थकारण. शस्त्राच्या माध्यमातून धाक दहशत निर्माण करणं आणि बेकायदेशीर पैसा मिळवणं याची स्पर्धा बीड जिल्ह्यात सुरू आहे. बीड जिल्ह्यातील परळी शहर नेते धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यामुळं सर्वांना परिचित आहे. परळी शहरात असलेला औष्णिक ऊर्जा प्रकल्प बेकायदेशीर कमाईचा मोठा अड्डा ठरलाय. औष्णिक ऊर्जा प्रकल्पातून बाहेर पडणारी ही राख कोट्यावधीच्या घरात आहे. या प्रकल्पातून वर्षभरात बाहेर पडणारी राख अंदाजे एक हजार कोटींची आहे. विशेष म्हणजे ही राख उचलून नेण्यासाठी कोणतंही टेंडर निघत नाही की ठेका विकला जात नाही. परळीची हजारो कोटींची राख फुकटात उचलून काही टोळ्या आर्थिक गब्बर झाल्यात. हजारो कोटींच्या फुकटच्या राखेवर नियंत्रण आणि कब्जा राखण्यासाठी दहशतीचा खेळ सुरू झालाय. हातात शस्त्रे आणि महागड्या गाड्या आपापल्या टोळींकडून स्थानिक नेत्यांना आर्थिक रसद जाते. त्याच्या बदल्यात स्थानिक नेता प्रशासनाला दाबून ठेवण्याचं काम करतात. आपल्या टोळीवर कारवाई करायची नाही असा दम देतात. एवढंच नाही तर प्रसंगी अधिकाऱ्यांना उचलून नेऊन दहशत बसवली जाते. औष्णिक ऊर्जा प्रकल्पातील फुकटची राख उचलण्याची विविध टोळ्यांमध्ये स्पर्धा असते, त्यातूनच संघर्षसुद्धा होतो. ही राख उचलण्यासाठी जवळपास सातशे ते आठशे हायवा दिवसरात्र काम करतात. हा धंदा बावन्न वर्षापासून सुरू आहे. परळी औष्णिक ऊर्जा प्रकल्पातील फुकटच्या राखेवर वर्षानुवर्षे डल्ला दिवसाढवळ्या मारला जातो. आलेल्या या कोट्यावधींच्या फुकटच्या पैशावर मग मस्ती आणि मुजोरी केली जाते. प्रशासनाचे अधिकारी, पोलीस अधिकारी आणि राजकीय नेते मॅनेज झाल्यानं गेले पाच दशक या टोळ्यांचा हैदोस सुरू आहे. तो कधी थांबणार हाच सवाल आहे.